हा कोण आहे रे? गावातच आहे.
आपल्या काय नाव त्याचं? पहिल्यांदा बघितलंय त्याला.
अनंत गणपत बिरवाडकर वानले याचकडून आमच्या मंडळावर एक शंभर रुपये आले. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी आभारी ऋणी ऋणी आहोत.
नंतर सांग.
ग्राउंड नंबर एक वरती खुशखबर आहे, एकाच चढाईत दोन खेळाडू बाद करेल त्यांना अनंत बिरवाडकर याचकडून एक पन्नास रुपये देण्यात येईल. ग्राउंड नंबर दोन वरती दुसरी फेरीचा पहिला सामना सुवर्णगणे दिव्यागर विरुद्ध जय हनुमान उसरोली.
आपण हे
आपण त्वरित ग्राउंडवर यायचं आहे. तसेच ग्राउंड नंबर एक वरती यानंतर होणार सामना शिवाई नांदगाव विरुद्ध श्रीराम आदगाव. गेलं ते ओम चिंचबादेवी बोर्ली या संघाचा. छान, प्रेक्षकांनी शांतच राहायचं आहे, शांत राहून खेळ पाहायचा आहे. आणि चढावा गेलाय तो जय बजरंग खार माझगावचे. शिस्तेगावचे पाणीगावचे माजी अध्यक्ष योगेशजी हरचंद्र धुमाल याचकडून आमच्या मंडळाला पाचशे रुपये आले. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी ऋणी ऋणी आहात. आणि ते मला आणि चढावे गेले जय बजरंग खार माझगावचे संघाचे विचारपूर्वक आणि ते ते मागे परतले. पुन्हा एकदा ओम चिंचबादेवी बोर्ली या संघाचे प्रज्योत गाणेकर. छान विचारपूर्वक आणि माते त्यांचे उत्कृष्ट पकड आणि बाद.
पुन्हा एकदा चढावर गेला तो जय बजरंग खारमजगाव संघाचा. त्यांची वारंवार चढाई असते ते.
हे लक्ष द्या.
आणि त्याचे उत्कृष्ट पकड आणि बाद. चढाई गेला तो संकेत पाटील. आणि ते रिकामे ते मागे परतले. चला ग्राउंड नंबर एक दोन वरती सुवर्णगण दिवेआगर विरुद्ध जय हनुमान उसरोली. चला ग्राउंड नंबर दोन वरती सुवर्णगण दिवेआगर विरुद्ध जय हनुमान उसरोली.
मग शिव्या दे कधी. मग शब्दावर काय काय इकडे काय बापू
साहिल पाटील आपण तयारी द्यायचं आहे.
एवढा मारला काय आणि लक्षात.
चला ग्राउंड नंबर दोन वरती. चला सुवर्णगण दिवेआगर विरुद्ध जय हनुमान उसरोली. आपल्याला शेवटचे तीन मिनिटे.
एकच आहे.
इकडे पण हा चान्स आहे. तो उभा राहा.
ते आपला आथर माने तिथे बघ. हम्म. तो इकडे समोर. थांब, त्यांना आपण धप्पा करू. मग इथे थांबला इकडे.
आणि चढायला गेला तो संकेत पाटील. छान आणि त्याची उत्कृष्ट पकड. आणि
म्हणजे इंजेक्शन आहे ते टीटीचं घ्यायला लागेल तुला. किल्ला टुकला किल्ला होय ना, अजय नुसतं विमल करतात हाय, तर त्याच्यावर काय भरोसा नाही संजय
प्रेक्षकामध्ये अमोल पैर कुठं असाल तर योगेश तुम्हाला आपली स्टेजच्या मागे वाट पाहत आहेत. अमोल पैर
पायाला लिगामेंट आहे. हा पाय तो खेळणार नाही आज आहे, खेळ चांगला आहे.
तसेच सिस्तेगावचे उद्योगपती संदीप खल्लेसकर. आणि पुन्हा एकदा चढाव गेलं तर प्रज्योत गाणेकर, काहीतरी करा आपला संघ. मला वाटतं आता त्यांनी एका चढाईत दोन खेळाडू बाद केलेले आहेत. आपण शांत राहायचं आहे. गोविंद मोहिते, सार्थक, आपण सुद्धा शांत राहायचं आहे. गोविंद मोहिते, आपण शांत राहायचं आहे. आणि पुन्हा एकदा चढायला जातोय प्रज्योत गाणेकर.
अनिल मार.
चला सुवर्णगड दिवेआगर जय हनुमान उसरोली. मला वाटतं आपल्याला भरपूर पुकार झालेला आहे.
यापुढे कुठल्याही संघाला टायमिंग देता येणार नाही. दोन संघ दोन मिनिटाच्या आत हजर राहणार नाही त्याला बाद करण्यात येईल. लास्ट पुकार आपल्याला सुवर्णगड दिवेआगर विरुद्ध जानू उसरोली. ग्राउंड नंबर दोन वरती उसरोली हा संघ ग्राउंडवर हजर झालेला आहे. सुवर्णगड दिवेआगर आपल्या शेवटचे लास्ट दोन मिनिटे, दोन मिनिटाच्या आत नाही आला तर आपला संघ बाद करण्यात येईल. चला ग्राउंड नंबर एक वरती शिवाय नांदगाव विरुद्ध श्रीराम आजगाव.
पॉईंट दिला.
आपण खेळण्याच्या दृष्टीत तयार राहायचं आहे. ग्राउंड नंबर एक वरती शिवाय नांदगाव विरुद्ध विरुद्ध श्रीराम आजगाव.
आवाज तर दे बंटीला. ये मग तिकडे जाऊ ये. पण गर्दी होईल रे.
ग्राउंड नंबर एक वरती सामना संपायसाठी एक शेवटचा लास्ट मिनिट. चला ग्राउंड नंबर एक वरती शिवाय नांदगाव विरुद्ध श्रीराम आजगाव.
सुवर्ण दिवेआगर.